मित्रांनो, एखादा व्यवसाय करत असताना तो व्यवसाय यशस्वी तेव्हा होतो जेव्हा आपल्याला त्या व्यवसायाबद्दल माहिती किंवा ज्ञान आवश्यक. तर जे शेळी पालक किंवा मेंढीपालक शेळीपालन किंवा mendhipalan व्यवसाय करण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्र रांजणी या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तसं प्रशिक्षण तर प्रत्येक महिन्यात आपण घेत असतो, पण काय होतं, बऱ्याचदा शेतकरी मित्रांना प्रशिक्षणाची तारीख माहीत नसते किंवा त्यांच्यापर्यंत ती तारीख पोहोचत नाही. तर या महिन्यात सुद्धा आपण प्रशिक्षणाच्या 2 बॅचेस ठेवलेल्या आहेत. तर या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यात 3, 4 व 5 सप्टेंबर 2025ला आपल्या इथं शेळी व mendhipalan व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्याचबरोबर 9, 10 व 11 तारखेला सुद्धा शेळी व mendhipalan प्रशिक्षण आपण देणार आहोत. यामध्ये तुम्हाला शेळीपालन किंवा मेंढीपालनाविषयीची जी तुम्हाला माहिती आवश्यक आहे त्याबद्दलची माहिती तुम्हाला दिली जाते. यामध्ये तुम्हाला शेड असेल किंवा चारा व्यवस्थापन, खाद्य व्यवस्थापन असेल किंवा त्यांना पशुधनाला आपल्या जे लसीकरण देतो त्या लसीकरणाबद्दलची माहिती असेल, डिवर्मिंग असेल, जी ही बेसिक माहिती तुम्हाला आवश्यक असेल त्याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या प्रशिक्षणामध्ये दिली जाते. तर या प्रशिक्षणासाठी फक्त 3 दिवसाची फक्त 500 रुपये फी असते. सोबत तुम्हाला 2 फोटो व एक आधार कार्डचं झेरॉक्स घेऊन यावं लागेल. यासाठी प्रशिक्षणासाठी आमचा पत्ता आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्र रांजणी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी लोकेशन आहे त्याची लिंक सुद्धा मी खाली तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्ही या महिन्यात 3, 4, 5 सप्टेंबर 2025ला व 9, 10, 11 सप्टेंबर 2025 रोजी या ठिकाणी येऊन तुम्ही इथं प्रशिक्षण घेऊ शकता. प्रशिक्षण तिसऱ्या दिवशी कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला महामंडळाचं सर्टिफिकेट सुद्धा दिलं जाईल, जे तुम्हाला इथून पुढे तुम्ही त्या शासकीय योजनेचा जर लाभ घेणार असाल त्यासाठी तुम्हाला ते उपयोगी येईल. जे पण कोणी तुमचे मित्र वगैरे असतील ज्यांना शेळी किंवा मेंढी पालन व्यवसायाचं प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यापर्यंतही तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये कमेंट करा, आम्ही त्याचे तुम्हाला रिप्लाय लगेच देऊ. आणखीन काही अडचणी असतील तर आम्ही खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, त्यावरती तुम्ही कॉल करू शकता. आमचे असेच महत्त्वाचे शेळी किंवा मेंढी पालनाविषयीच्या महत्त्वाची माहिती मिळवणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना वगैरे शेअर नक्की करा. धन्यवाद.